साहेब, तुम्ही कुठून आले आणि तुमच्या काय मागण्या आहे सरकारकडे?
जय भीम, जय संविधान. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे. आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक निकाळजे यांच्या पक्षाच्या वतीने आम्ही महार वतन महार वतनदारांना परत करा यासाठी आम्ही हे आमरण उपोषण केलेलं आहे.
आणि कशाबद्दल विषय काय आहे तुमचा नेमका?
विषय असा आहे की गेल्या पूर्वजांपासून आमच्या मागील 100-200 वर्षापासून जर जमिनी बघायला गेल्या तर रेकॉर्डली जमिनी आमच्या महारवतन म्हणून जमिनी आहेत आणि ह्या जमिनी आमच्या जाणीवपूर्वक राज्य सरकारने ताब्यामध्ये घेऊन याचे अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार चालू केलेले आहेत. तशाच पद्धतीने आमच्या जमिनी ज्या कसण्यासाठी दिलेल्या होत्या त्याच्यावर कूळ लावून या जमिनी आमच्या ताब्यामधून गेलेल्या आहेत, त्या आम्हाला परत मिळाव्या यासाठी आम्ही आवाज उचललेला आहे आणि आम्हाला महारवतनाच्या जमिनी आम्हाला पुन्हा हव्या आहेत यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने आमरण उपोषण करत आहोत.
तुम्हाला सरकारशी काय बोलायचं आहे, म्हणजे काय याबद्दल काय अपेक्षा आहेत?
सरकारकडनं आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमच्या जमिनी सर्वप्रथम ज्या अनधिकृतपणे झालेले खरेदी विक्रीचे व्यवहार असतील ते रद्द करावे, तसेच ज्या जमिनीवर कूळ लागलेला असेल त्या जमिनीवरचे कूळ रद्द करावं व त्याच पद्धतीनं आमच्या जमिनी अनधिकृतपणे सावकारिकीच्या ज्या लोकांच्या बलाढ्य लोकांच्या ज्या ताब्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये राजकारणी असू द्या किंवा कुणी पण असू द्या, परंतु यांच्या जमिनी ताब्यामधून काढून पुन्हा महारवतनाच्या जमिनी महार वतनदारांना हस्तांतर करा अशी आमची मागणी आहे सरकारकडे.
धन्यवाद साहेब. अजून तुम्हाला या विषयाबद्दल काय सांगायचं आहे? दोन शब्दात.
आमचे उपोषणकर्ते शशिकांत भाऊ दारोळे हे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि यांनी हे जो मुद्दा उपस्थित केला याला समर्थन देण्यासाठी खास मी या ठिकाणी विदर्भातून आलेलो आहे. मी विदर्भ प्रदेशचा कार्याध्यक्ष आहे, एवढंच सांगतो. आणि माझा कंटिन्यू आमच्या पार्टीच्या वतीने पूर्ण राज्यभर आंदोलन आम्ही छेडणार आहे, याची दखल सरकारनं घ्यावी याच्यासाठी हे सगळा कार्यक्रम चालू.